चला मित्रांनो, आपलं सर्वांचं या ठिकाणी स्वागत. ग्रामसेवक तांत्रिक प्रश्न आपण बघतोय, झालेले पेपर्स बघतोय, पीवाय क्यू कृषीचे प्रश्न, ऐंशी गुणांची तयारी आणि Abhyas Katta app. सगळ्यांचं या ठिकाणी स्वागत आहे. चला पटकन यायचंय, आवाज येतोय का मला सांगायचंय. व्हॅलेंटाईन वीक चालू आहे, पोरं फॉर्म मध्ये आणि मास्तर सुद्धा फॉर्म मध्ये शिकवतोय, काही विषय नाहीये. डॉक्टर बाळासाहेब सावंत कोकण कृषी विद्यापीठ यांनी शिफारस केलेल्या कोकण गौरव आणि ट्रॉम्बे कोकण या खालीलपैकी कोणत्या पिकाच्या जाती आहे? कोकण गौरव आणि ट्रॉम्बे कोकण, ज्यांना माहित नाही त्यांनी लिहून घ्या. काय होतं, ज्यांना माहित आहे ठीक आहे त्यांनी उत्तर देत चला, ज्यांना माहित नसतं त्यांनी लिहायचं कोकण विद्यापीठ, कोकण गौरव आणि ट्रॉम्बे कोकण कशाच्या जाती आहे? भात, नागली, भुईमुग, मोहरी. ते नावात बरं कोकण टाकलं त्यांनी, म्हणजे तुम्हाला उद्या विचारलं कोणत्या विद्यापीठाने, विषय क्लोज, तुमच्यासाठी काम सोपं आहे. काय मित्रांनो, कोकण गौरव आणि ट्रॉम्बे कोकण कशाच्या जाती आहेत? भुईमुगाच्या जाती आहेत. यस, रामकृष्ण हरी, राधे राधे. भारी भारी लोक आहे यार, सगळे देवधर्मावाले लोक आहे. चला, आयाकट सुधारणा कशाशी संबंधित आहे? पीक संरक्षण, रासायनिक खतांचा वाढता वापर, पाण्याचा वापर, सुधारित वाहनांचा वापर. आयाकट सुधारणा बघा बरं का, महत्वाचे मुद्दे आहेत मित्रांनो. पाण्याचा जो वापर असतो का त्याच्या संदर्भातली ही कन्सेप्ट आहे, लक्षात ठेवा. पुढे मी जातोय. महाराष्ट्रामध्ये ग्रामपंचायत कायदा केव्हा अस्तित्वात आला? एकोणीसशे सत्तावन्न, एकोणसाठ, एकसष्ट, त्रेसष्ट. ग्रामपंचायत कायदा महाराष्ट्र, आधी त्याला खरं म्हणजे नाव होतं <clears throat> Maharashtra ग्रामपंचायत कायदा, हे मुंबई ग्रामपंचायत कायदा असं त्याला नाव होतं आधी, आता त्याचं नाव महाराष्ट्र ग्रामपंचायत कायदा असं केलेलं आहे. अस्तित्वात कधी आला महत्वाचं आहे बघा, एकोणवीसशे एकोणसाठ ला आलेला आहे तो. खरं म्हणजे तो एकोणीसशे अठ्ठावन्नचा आहे, पण तो लागू वगैरे जो होतो आहे एकोणीसशे एकोणसाठ ला होतोय आणि महत्वाचं आहे, ग्रामसेवक भरती देणाऱ्यांना माहीतच पाहिजे ते एकोणीसशे अठ्ठावन्नचा तो कायदा आहे आणि एकोणसाठला तो अस्तित्वात येतो आहे. दोन्ही गोष्टी महत्वाच्या आहेत. पुढे कोणत्या जिल्ह्यामध्ये जिल्हा परिषद नाही? महाराष्ट्रामध्ये किती जिल्हा परिषद आहे तुम्हाला माहिती आहे? दोन जिल्हे जिथे जिल्हा परिषद नाही, कारण की तिथे ग्रामीण भागच नाही, तिथे ग्रामपंचायत नाही, पंचायत समिती नाही, तिथे जिल्हा परिषदेची गरज काय? ठाणे, वाशिम हे तुम्हाला ते दोन जिल्हे माहीत होत आहेत, मुंबई शहर आणि मुंबई उपनगर. चौथी जिल्हा परिषद आहे. Yes yes. पुढे भारतामध्ये ग्रामसभा कोणत्या काळापासून अस्तित्वात आहेत? प्राचीन, मध्ययुगीन, अर्वाचीन, मौर्यकालीन.
आतापर्यंत कोणी गेलंय का रे ग्रामसभा पाहिली का तुम्ही तुमच्या गावात? म्हणजे खेड्यातले मित्र विशेषतः. काय झालंय, ग्रामसभेवर एक प्रश्न आला होता बघा एमपीएससी ला की ग्रामसभा अयशस्वी का होत आहे? जनतेचा निरुत्साह हा एक त्यातला ऑप्शन होता जो बरोबर होता. लोक तेवढी हे नाहीये, लोकांमध्ये जागृती नाहीये, ते एक इथे लक्षात ठेवावं लागेल तुम्हाला. पण आल्या कधीपासून, म्हणजे ग्रामसभा एक संकल्पना जी आहे ती कधीपासून आली, कोणत्या काळापासून आली हे तुम्हाला माहित असलं पाहिजे. प्राचीन काळापासून ग्रामसभा अस्तित्वात आलेली आहे. ग्राम गणराज्याची स्थापना कोणाची होती बघा, थोडस जे पंचायत राज आहे त्याची पार्श्वभूमी तुम्हाला माहित असणं गरजेची आहे, ज्याच्यावर मी लेक्चर घेतलेले आहेत. बरोबर. आता आरोग्य सेवक, जिल्हा कारागृह, राज्यसेवा, कंबाईन, ज्यांना जे फोकस करायचं ते करा, काही प्रॉब्लेम नाहीये. आगामी परीक्षा डोक्यात असल्या पाहिजे. मित्रांनो, पंडित नेहरू, महात्मा गांधी, डॉक्टर आंबेडकर, सरदार पटेल, ग्राम गणराज्य म्हटलं की स्थापना कोणाची होती, म्हणजे ती डोक्यात कोणाचे विचार होते ते ते तुम्हाला माहित असलं पाहिजे. हा, तुम्हाला विचारलं पंचायत राजची स्थापना कोणी केली तर मग मात्र उत्तर वेगळं. लहान लहान शब्द आहे ते तुम्हाला फसवतात. पंचायत राज हे स्वप्न कोणाचं होतं? महात्मा गांधीजींचं. स्थापना कोणी केली? पंडित नेहरूंनी. कृषीसाठी पुस्तक सांगा म्हणतायत, कृषीसाठी कोणतरी, हा कृषीसाठी स्मार्ट स्टडी पब्लिकेशनचे पुस्तकं आहेत. तुम्हाला ते कृषीशास्त्र नोट्स नावाचं पुस्तक आहे आपल्याकडे, चांगलं पुस्तक आहे ते, म्हणजे तुम्हाला कमी वेळेमध्ये बऱ्याच गोष्टी हे करता येतील. बघा हे पुस्तक आहे स्मार्ट स्टडी पब्लिकेशनचं, विठ्ठल नागनाथ राऊतवार सरांचं कृषीशास्त्र नोट्स नावाचं पुस्तक आहे. एक अडीचशे पानांचं पुस्तक आहे, फायदा होईल. अडीचशे पानांचं पुस्तक आहे, फायदा होईल त्याचा. त्याच्यातले काही लेक्चर अजून आपले बाकी आहे, घेऊ आपण ते बेसिकचे लेक्चर आहे. कोणत्या द्रव्याच्या अभावामुळे वनस्पतीवरील फळाला भेगा पडतात? मॅग्नीज, जस्त, बोरॉन, मॉलिब्डेनम. कोणतं द्रव्य आहे ज्याच्या अभावामुळे वनस्पतीच्या या ठिकाणी फळाला भेगा पडता आहेत? मॅग्नीज, जस्त, बोरॉन, सांगा बरं का, भेगा पडता आहेत. सव्वीस नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर मला पाहिजे आहे. बोरॉन आहे, बोरॉन आहे. जांभ्या खडकाची जमीन कोणत्या राज्यात आहे? महाराष्ट्र, आसाम, आंध्र प्रदेश, मेघालय, नागालँड, बिहार, अरुणाचल प्रदेश. जांभा खडक. आता जांभा खडक कुठे असतो हा मुद्दा पहिला माहिती आहे तुम्हाला? जिथे जास्त पाऊस आहे का तिथे जांभा खडक आहे. या राज्यांपैकी जास्त पावसाची राज्य कोणती ती तुम्हाला माहित असेल तर मग तुमचं उत्तर येईल जास्त पावसाची राज्य. बघा आपल्याकडे लय जास्त पाऊस आहे का हो? नाही. हो, आसाममध्ये आहे ना, ईशान्य भारतामध्ये पाऊस आहेच जास्त. आंध्रमध्ये तेवढा जास्त पाऊस नाहीये. हा, मेघालयमध्ये आहे, ईशान्य भारतामध्ये आहे. नागालँडमध्ये पाऊस चांगला आहे, यस. बिहारमध्ये नाही. अरुणाचल प्रदेश म्हणजे जे ईशान्य भारतीय राज्य आहे का तिथे जांभा खडक जास्त आहे. प्रश्न सोपा नाही बरं, प्रश्न सोपा नाहीये, इथे चांगला अभ्यासच लागेल तुम्हाला.
इथे चांगला अभ्यास करावा लागेल तर जमेल. ओके, मी पुढे जातोय. रब्बी आणि खरीप पिकांना अत्यंत उपयुक्त जमीन कोणती? बघा, लाल मातीची जमीन, खार जमीन, जांभ्या खडकाची जमीन, गाळाची जमीन. कशासाठी हो? म्हणजे रब्बी पीक घ्यायचंय आणि खरीपही घ्यायचं. तुम्हाला एक प्रश्न सातत्याने येतो बघा, खरीप पिकं कोणती, रब्बी पिकं कोणती, दोन्ही येतात. अशी जमीन कोणती या चार पैकी? प्रश्न भारी आहे, उत्तर आलं पाहिजे मित्रांनो. सगळ्यासाठी बघा, खार जमीन तर चांगली नसते, जांभा खडक लाल माती सगळ्यात बेस्ट जमिनी गाळाची. कोणतंही पीक घ्या, त्याच्यात गहू घ्या, कापूस घ्या, ऊस घ्या, काय काय घ्यायचं ते. ओके, गाळाची जमीन. पश्चिम महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्यामध्ये कायमस्वरूपी चांगल्या प्रकारची कुरण आहेत? पुणे, सोलापूर, नाशिक, नगर. एकतर पश्चिम महाराष्ट्र आहे, ऑप्शन तिथलचे जे, पण कायमस्वरूपी कुरण, कुरण माहित ना, कुरण म्हणजे चरा चरण्यासाठीचं जे क्षेत्र असतं, चारा वगैरे असतो त्या ठिकाणी, शेतकऱ्यांच्या पोरांना माहिती ते. हा, हे मुख्यत्वे नाशिकमध्ये असं उत्तर दिलंय. मका हे पीक आहे कोणत्या हंगामात घेतलं जातं? खरीप, रब्बी, उन्हाळी यापैकी. मका रे मका. मक्यावर सातत्याने प्रश्न येतात. चाऱ्यासाठीचं पीक, खाण्यासाठीचं मका पीक हे तुम्हाला विचारलं जातं आणि कोणत्या हंगामात घेतलं जातं असं म्हटलेलं आहे. तीस नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे मित्रांनो. खरीपात सुद्धा ते येतं, रब्बीत सुद्धा येतं आणि ते उन्हाळ्यात सुद्धा येतं. तुम्ही कधीही घ्या ते मका. ते मुख्यत्वे चारा पीक म्हणून त्याच्याकडे आपण बघू शकतो, चारा पीक म्हणून लक्षात ठेवा. पुढे आपण जातोय मित्रांनो, ग्रामसेवक भरतीची विजयी भव बॅच आहे. बघा आता ग्रामसेवकवाले बऱ्याच जणांचं चाललं होतं, तांत्रिकचे सेशन मध्ये बंद पडू नका देऊ, आपलं थोडे एक दोन दिवस जरा ते न्यायालय भरती होती. <clears throat> पण फक्त दोनशे नव्याण्णव रुपयामध्ये तुम्हाला सध्या आपण हे देतोय ऑफर. आपल्याकडे भरपूर कारण आहे, तुम्हाला माहिती आहे. सात लाख सबस्क्रायबर झाले, ते सातचं सध्या जरा जास्तच आहे ना, माहिती आहे ना. ते आता मला कोणतरी मेसेज पाठवला रे एका जणांनी, म्हणे सध्या ते व्हॅलेंटाईन वीक चालू आहे म्हणे, आणि मग त्याच्यामध्ये सात दिवस असतात म्हणे. ते काल रोज डे झाला म्हणे, आज एक आज स्पेशल डे म्हणे, आज जरा असं हिंमत करण्याचा दिवस आहे म्हणे. म्हटलं आता लग्न झालेल्यांचं गेलं हिंमत, काही विषय नाही, पण बिन लग्नवाले बिन लग्नवाल्यांना माहित असेल आजचा दिवस कोणता आहे. हा, तर ते चला तर मग हे सगळे दिवस, त्याच्यानंतर आपले सात लाख सबस्क्रायबर्स, सगळ्यामुळे आपण एकदम फ्रीमध्ये कार्यक्रम चालवला आहे. दोनशे नव्याण्णव म्हणजे फ्रीच आहे ना, एवढी मोठी बॅच. ओके, अभ्यास कट्टा नावाचा ऍप आहे, डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक आहे, जा डाउनलोड करा. टेस्ट सिरीज सुद्धा तुम्हाला या ठिकाणी भेटेल. कृषीची तांत्रिकची बॅच आहे, ज्यांना ग्रामसेवक बनायचं त्यांच्यासाठी चांगलं आहे. ओके, त्यांच्यासाठी हे चांगलं आहे. पुढे मी जातोय, पुढचा प्रश्न तुमच्यासाठी या ठिकाणी. मसूर कडधान्याचे उत्पादन खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यात कोरडवाहू पद्धतीने घेण्यात येते? बघा मसूर माहिती आहे का? मसूर हम्म सहसा कमी असतं ते, म्हणजे त्याचं उत्पादन खूप कमी ठिकाणी घेतलं जातं. परभणी, औरंगाबाद, नांदेड, बीड, लातूर. पण कुठे घेतलं जातं? कोरडवाहू म्हणजे पाऊस नाही, काही नाही, बिन पावसाच्या कमी पावसाच्या याच्यामध्ये मुख्यत्वे ते घेतलं जातं. एकतीस नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर तुम्हाला द्यायचं आहे. बघा, एकतर परभणीमध्ये आहे, दुसरा छत्रपती संभाजीनगरमध्ये ते घेतलं जातं, तिसरं नांदेडमध्ये सुद्धा घेतलं जातं, चौथं बीडमध्ये घेतलं जातं, लातूर नाहीये. बघा किती डिटेलमध्ये अभ्यास करायचा आहे तुम्हाला, अभ्यास कसा करायचा आहे ते इथून लक्षात घ्या रे बाबा. हा, लग्नानंतर सर्व दिवस सारखेच असतात, म्हणजे आमचं दररोजच आम्ही रोज देतो, रोज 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 देतो, दररोजच प्रपोज करतो आम्ही, बरोबर आहे की नाही? बरोबर बायकोचं काय भाऊ, भांडण असलं तर त्याला प्रपोज म्हणायचं, काही टेन्शन नाही. हा, चला आता बिन लग्नावाल्यांसाठी आहेत, पण बिन लग्नावाले आपले आपल्याला माहिती आहे आपले काय हाल चालू आहे. आपल्या काढायची पोस्ट, आपलं प्रपोज आपण फक्त फक्त करतोय अभ्यासावर, आपलं इतर कोणाला प्रपोज करणं आता सध्या तरी आपल्याकडे वेळ नाहीये. हा चलो, आले, गाजर, रताळे, मुळा, भूमिगत खोड. आणि नोकरी लागल्याशिवाय कोणी असं विचारही करू नका आपलं कोणतरी प्रपोज करेल, कशाला भाऊ, आपली पोस्ट काढानंतर मग होऊन जातं सगळं आपोआप. हा, आले, गाजर, रताळे, मुळा, भूमिगत खोड. बत्तीस नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे मित्रांनो. काय भूमिगत कोणता आहे? आले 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 ओले नावाचा एक चित्रपट आलाय आता, बरोबर आहे, मराठीमधलं. तसं मराठीतले नावाचा मला चित्रपटाची माहिती होत नाही, त्याच्या आधीच जातो निघून तो. आता पुढे, महाराष्ट्र शासनाने कृष्णा खोरे योजनेतील इसवी सन दोन हजार पूर्वी किती पाणी वापरावे असे ठरले होते? प्रश्न बघा तुम्हाला, म्हणजे इतिहासावर जल सिंचनाचा इतिहास समजा, याचा प्रकल्पांचा इतिहास, यावर सुद्धा प्रश्न आलाय. हा पेपर आता दोन हजार वीसच्या दरम्यान झालेला आहे, पण हा दोन हजारचा प्रश्न या ठिकाणी आलेला आहे, हे विसरू नका, हे विसरू नका. पाचशे चौऱ्याण्णव टीएमसी एवढं पाणी वापरायचं त्या ठिकाणी ठरलेलं होतं महाराष्ट्र सरकारने. आता हा कृष्णा खोऱ्याचा हा वाद महाराष्ट्र आणि इतर कोणत्या सरकारमध्ये, मला ते सांगा बरं. महाराष्ट्र आणि इतर कोणत्या सरकारमध्ये आहे कृष्णा खोरे पाणी वाटप वाद? एक एक इंच पाणी म्हणजे किती पाणी? दहा टन, शंभर टन, एक हजार टन, पंधराशे टन. एक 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 एकक इंच पाहिजे राहते, एक एकक इंच पाहिजे. चौतीस नंबरचा प्रश्न आहे बघा ना, एककावर प्रश्न आहे, याच्या आधी आलेले, याच्या आधी आलेले. शंभर टनाला आम्ही एक एकक इंच पाणी असं म्हणतो. लिहून घ्या, लिहून घ्या. हे ग्रामसेवक भरतीला हे आलेले प्रश्न आहे आणि आलेल्यामधला एकही प्रश्न चुकणार नाही, बरोबर आहे. कृष्णा खोरे कर्नाटक आणि महाराष्ट्रामधला वाद आहे. पुढे जातोय, महाराष्ट्र राज्यातील मुठा कालवा सर्वात जुना कालवा केव्हा काढण्यात आला? एकोणीसशे सत्तर, अठराशे एकोणऐंशी, अठराशे सत्त्याण्णव, एकोणीसशे पाच. मुठा कालवा जो सर्वात जुना कालवा आहे महाराष्ट्रामधला, कोणत्या जिल्ह्यामध्ये मला सांगा बरं? मुळा आणि मुठा दोन नदी आहे, महत्वाचे आहे, गाजलेल्या आहेत, कामाच्या आहेत. चला पटकन.
मुठा कालवा. पस्तीस नंबरचा प्रश्न आहे. अठराशे एकोणऐंशी म्हणजे जुना आहे, म्हणजे तो जुनाच वाटला पाहिजे. अठराशे एकोणऐंशी, ओके, अठराशे एकोणऐंशी. जे आता आणखी नवीन मित्रांसाठी सांगतो फक्त, जुन्यांनी काही इकडे दुर्लक्ष करा. तांत्रिकच्या नोट्स पाहिजेत बऱ्याच जणांना, तांत्रिकच्या ग्रामसेवकच्या तांत्रिकच्या नोट्स आणि त्या दहा टेस्ट सिरीज त्या पाहिजे. आणि हे सगळं English, Marathi, G K, current affairs हे सगळं तुम्हाला फक्त एकशे एकोणपन्नास रुपयामध्ये भेटतं आहे. हा नंबर आहे, फोनपे, गुगल पे, पेटीएम करून तिथे स्क्रीनशॉट पाठवून द्यायची. आणि बॅच पाहिजे असेल तर Abhyas Katta ॲप आहे, डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक आहे. पुढे जातोय. अत्यंत निकृष्ट आणि हलक्या चाऱ्यावर जगून दूध देणाऱ्या कोणत्या जातीच्या म्हशी गवळी आणि शेतकरी अधिक पसंत करतात? म्हणजे त्यांना खाण्यासाठी चारा कमी लागतो, कसाही असला तरी चालतो, तरी त्या दूध देता आहेत. मुऱ्हा, सुरत, सुरती म्हणतो आपण खरं म्हणजे नागपुरी आणि मेहसाणा. उत्तर पाहिजे मला. यस यस मुकुंद भाऊ, तुम्ही काय म्हणताय सर, तुम्हाला व्हॉट्सअपला एस एम एस केला आहे मी, नोट्स पाठवून द्या आम्हाला, काल तुम्ही बोललेत. यस यस बोललोय काल मी, पाठवले बऱ्याच जणांना, मेसेजच एवढे आले राव. डेंजर कार्यकर्ते यार तुम्ही. म्हणजे मी काल सहज व्हॅलेंटाईनच्या मूड मूड मध्ये म्हटलो यार, दाना धन दाना धन मेसेज आले, पण एकदा शब्द दिला दिला, कसं शब्द दिला पाळावा लागतो ना, दिल्या सगळ्यांना. चला, खूप साऱ्या जणांना दिलेले आहेत. आताही खूप मेसेज येऊन पडलेले आहे रात्रभरामध्ये. काही वाटलं रात्री रात्री नको, मग सकाळी पाच वाजेपासून मेसेज सुरू झाले. भेटतील कालच्या लेक्चरवाल्यांना भेटतील, फक्त नवीन लोकांना काही सांगू नका काय भानगड होती. आज ते प्रपोज डे, आजचं काही मी देत नाही. गुलाबापर्यंत ठीक आहे, प्रपोज जरा रिस्की असतं. हा चलो आगे बढते. छत्तीस नंबरचा प्रश्न आहे, कालच्या लेक्चरमध्ये ज्यांना माहिती आहे त्यांच्यासाठी ते सगळं आहे. पुढे जातोय. छत्तीस नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे मित्रांनो. नागपुरी नावाची ती जी म्हैस आहे ना, ती इथे आमच्यासाठी आहे. म्हशीच्या दुधाचा रंग हा पांढरा का असतो? लॅक्टोज, रेनिन, केसिन, कॅरोटीन. बघा बरं का, महत्वाचं आहे, कामाचं आहे. म्हशीच्या दुधाचा रंग पांढरा का असतो? सदोतीस नंबरचा प्रश्न आहे, केसिनमुळे तो पांढरा होतो आहे. गर्डलिंग हे कोणत्या फळझाडात करतात? गर्डलिंग माहिती आहे का पण काय? द्राक्ष, आंबा, अंजीर, सरदार, पेरू. जरा बघा, गुगलला टाका गर्डलिंग म्हणजे काय, ती प्रोसेस काय असते, हम्म ती टाका. इंटरेस्टिंग आहे, महत्वाचा आहे. अडतीस नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. <clears throat> द्राक्षासाठी ते करतो आहे आम्ही. महाराष्ट्रामध्ये नारळ उत्पादन क्षेत्र कोणत्या जिल्ह्यात सर्वाधिक आहे? आता नारळ म्हटलं काय होतं? नारळ म्हटलं पहिल्या गोष्ट कोकण, पण कोकणात काय? कोकणात काय? ठाणे, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग. कोकणात काय? एकोणचाळीस नंबरचा प्रश्न आहे. कोकणामधलं रत्नागिरी सगळ्यात महत्वाचं नारळाच्या बाबतीत. फळाखालील सर्वात जास्त क्षेत्र कुठे आहे? बघा, महाराष्ट्रामधलं कोकण, औरंगाबाद, पुणे, कोल्हापूर. फळ. चाळीस नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर तुम्हाला द्यायचं आहे.
फळं म्हटलं की कोकण, कोकण कोकणात जातो आम्ही फिरायला. सदाहरित वनातील कोणत्या वृक्षाच्या लाकडाचा उपयोग जहाज बांधणीसाठी करतात? मोगनी, चुगलम, येबनी, चलपाश. जहाज बांधणीसाठी कोणता वृक्ष? एक्केचाळीस नंबरचा प्रश्न आहे. जहाज म्हटलं सदाहरित वनामधला बरं का तो, आपल्याकडे नाही येतो, ते चलपाश नावाचा तो वृक्ष आहे, लक्षात ठेवा. आपण प्रश्न नवीन वाटतायत ना रे, असं म्हणजे वाटतंय ना काहीतरी आपण नवीन शिकतोय, आपला फायदा होतोय, आपण हे वाचलेलं नाही, आपण हे वाचलं पाहिजे असं वाटत असेल तर मग तुमचं आमचं ओके मध्ये चाललंय. गंगेचा त्रिभुज प्रदेश हा हे आम्हाला माहिती आहे. सुंदरी वृक्षाची झाडं, खारफुटी वन, सुंदरवन, काय म्हणतोय आम्ही त्याला? बेचाळीस नंबरचा प्रश्न. तुम्हाला सगळेच वैशिष्ट्य आहे, पण इथे सुंदरवन असं आम्ही त्याला म्हणतो आहे. प्रश्न सोपा आहे तसं बघितला तर. केंद्रीय सागरी मत्स्य संशोधन संस्था ही महत्वाचं आहे. हे माशांचं संशोधन, आता मत्स्य संशोधनासंदर्भात या आत्ताच्या अंतरिम अंतर अर्थसंकल्पात काहीतरी टाकलं रे त्यांनी, माशांच्या याच्यासाठी काहीतरी एक स्पेशल काहीतरी नेमणूक काहीतरी सांगितलेली आहे आपल्याला, ती बघा जरा. त्रेचाळीस नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. केंद्रीय सागरी मत्स्य संशोधन संस्था कोचीन या ठिकाणी आहे. कोणत्या सागरी माशाच्या यकृतापासून औषधी तेलामध्ये जीवनसत्व आणि ड मोठ्या प्रमाणावर मिळते. ते मासे तुम्ही खा जर खात असाल तर. मासे चांगले असतात आरोग्यासाठी. पापलेट, कोळंबी, रोहू, कटला, त्याचे यकृतापासून औषधी तेल जे म्हणजे इथे यकृताचं औषधी तेल सांगितलं बरं, म्हणजे ते तुम्ही मासा खाल तेव्हा तुम्हाला ते यकृत भेटेल की नाही भेटेल त्यातलं ते ते तो विषय वेगळा आहे, पण हा मासा तुम्ही लक्षात ठेवू शकतात, तो पापलेट आहे, पापलेट. <coughs> हरितगृहामध्ये कोणतं फळ घेतात? कांदे, सोयाबीन, बेबीकॉर्न, ॲस्पेरागस. हरितगृह बघितलंय का ते? असे मोठं हे केलं असतं बघा शेतांमध्ये बऱ्याच ठिकाणी हरितगृह. पंचेचाळीस नंबरचा प्रश्न हे बघितले तर असणार आहे, मला माहिती आहे. त्याच्यामध्ये म्हटलं यांनी फळ पीक म्हटलं रे, फळ पीक, फळ पीक, कांदे, सोयाबीन, बेबीकॉर्न, ॲस्पेरागस. कोणतं? ॲस्पेरागस फळ पीक, फळ पीक आहे. ओके. संपूर्ण भारतामध्ये पीक विमा योजना केव्हापासून राबवण्यात येते? बघा ही पीक विमा योजना आजही चालू आहे आणि हे बऱ्यापैकी म्हणजे सक्सेस झालेली ही योजना आहे असं आपण म्हणूया, कारण तिला कंटिन्यू पुढे चालवलं गेलं वेगवेगळ्या सरकारांकडून. एकोणीसशे ऐंशी पासूनची योजना आहे, अजूनही कंटिन्यू चालते आहे. सध्या किती याच्यामध्ये ती भेटते तुम्ही मला सांगू शकतात की किती रुपयामध्ये तो पीक विमा भेट भेटतो आम्हाला. Abhyas Katta ॲपवर तुम्हाला ग्रामसेवक भरती तर आहेच, पण त्यासोबत तलाठी भरती, पोलीस भरती, जिल्हा न्यायालय, आरोग्य भरती, कृषी, महा टीईटी, सरळ सेवा याचे बॅचेस सुद्धा या ठिकाणी आहेत. आपण हे जे बघतोय ना, हे ग्रामसेवकचं एकशे एक प्रश्नपत्रिका संचमधून या ठिकाणी या बाबी बघतोय आपण. स्मार्ट स्टडी पब्लिकेशनचं पुस्तक आहे, विठ्ठल नागनाथ राऊतवार सरांचं. कोणत्याही पुस्तक दुकानात जाऊन तुम्ही घेऊ शकता. आजचं लेक्चर जरा लवकर संपलं का?
कळालं नाही यार मला. दन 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 प्रश्न कमी होते का? पटापट घेतला आपण. एक रुपयामध्ये म्हणतायत. चला काही हरकत नाही, संध्याकाळी आपण पुन्हा भेटूया. एक दोन व्हिडिओज मी रेकॉर्ड करून तुमच्या बॅचमध्ये टाकणार आहे. ते विज्ञानाचा एक आणि याचा विज्ञानाचा आमला आमलारीचा एक व्हिडिओ बनवायचा आहे आणि इतिहासाचा शेतयुद्धांवरचा व्हिडिओ, दोन लेक्चर्स मी रेकॉर्ड करून बॅचमध्ये अभ्यास कट्टा ॲपवर टाकणार आहे सगळ्या बॅचमध्ये. ओके, चल थांबूया. दिवसभर अभ्यास करा. शुभेच्छा सगळ्यांना. Okay, thank you.